नमस्कार मित्रांनो, मी तुम्हाला शिवाजी महाराजांविषयी दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकाल अशा आशा बाळगते व माझ्या भाषणाला सुरुवात करते. सह्याद्रीच्या छाताडातून नाथ भवानी गाजे, सह्याद्रीच्या छाताडातून नाथ भवानी गाजे, काळजात राहून आमच्या रक्तात वाहती राजे, काळजात वाहून आमच्या रक्तात वाहती राजे. तुफान गरजतो वाघ ओकतो वाघ मराठी माझा सन्मान राखतो, जाण जगतो वाघ मातीचा राजा. शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी जुन्नरजवळील शिवनेरी किल्ल्यावर झाला. शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवा प्रतापाचा संदेश देणारा समर्थ रामदास स्वामींनी शिवरायांचा श्रीमान योगी असा उल्लेख केला आहे. शिवरायांपूर्वी अनेक राजे जन्माला आले, शिवरायांतही होऊन गेले, परंतु सर्वांना आदर्श राजा म्हणून आठवतात ते केवळ शिवराय. शिवराय त्याचे कारण त्यांचे प्रजेवर प्रेम, स्वराज्यनिष्ठा आणि पराक्रम आणि निष्कलंक चरित्र्य. शिवाजीचे चरित्र्य आज 350 वर्ष होऊन गेली. शिवाजीचे चरित्र्य हाती घेता आपल्या पोटी लाखोधिक प्रजेजित झाल्यासारखा वाटतो. इतका दिव्य प्रदर्श व्यक्तिमत्व आहे. म्हणूनच म्हणावेसे वाटते की आले किती गेले किती उडून गेला भरारा, आले किती गेले किती उडून गेला भरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवाजीचा दरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवाजीचा दरारा. महाराज म्हणजे फक्त युद्ध आणि पराक्रम नव्हे, महाराज म्हणजे अपौतीचा जपन करणारा तेज पुरुष. अर्थकारण, समाजकारण, राजकारण असे गणित हे पैलू समजून घेण्यासारखे शिवाजी महाराज 1818 पर्यंत टिकले आणि आपल्या पद्मोत्तशाच्या अवस्थेत भारतीय उपखंडाचा बराचसा अभ्यास करून मुघल साम्राज्याचे संस्थापक होते. भोसले कुळातील सुपुत्राने विजयापूरच्या आदिलशाही मुघल साम्राज्याविरुद्धच्या आपले स्वतः ऐतिहासिक पराक्रम स्थापन करून आपले स्वतःचे राज्य स्थापन केले. मित्रांनो, राज्याभिषेकाचा दिवस होता. शिवरायांनी राजदरबारात प्रवेश केला. 32 माळांचं सिंहासन तेथे ठेवलं होतं. त्याला तीन पायऱ्या होत्या. पहिल्या पायरीवर पाय ठेवत असताना आठवलं, राजे लाखो गेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा जाता कामा नाही. लाखो शिवा नावी शिवा शिवा काशी जन्मले येतील पण रयतेचा राजा जन्माला येणं हे शक्य नाही. दुसऱ्या पायरीवर पाय ठेवला. दुसऱ्या पायरीवर पाय ठेवत असताना आठवलं, राजे तुम्ही निशरू गडावर जा, पायतुपांच्या सलामीचा आवाज द्या. जोपर्यंत पायतुपांच्या सलामीचा आवाज येत नाही तोपर्यंत बाजीप्रभू देशपांडे हा आपला देह सोडणार नाही. हे आठवताच ते रडू लागले आणि तिसऱ्या पायरीवर पाय ठेवला. तिसऱ्या पायरीवर पाय ठेवत असताना आठवलं, राजे आधी लग्न कोंढाण्याचे मग लग्न माझ्या रायबाचे. हे आठवताच ते ढसा ढसा रडू लागले आणि अशा रयतेच्या राजाने 1674 रोजी आपला शिवछत्रपती म्हणून राज्याभिषेक करून घेतला. म्हणून मला सांगायला अभिमान वाटतो, हे राज्य माझ्या शिवरायांचं आहे. मित्रांनो, कैलासाच्या माती जरी शिवशंकर विरले, मराठ्यांच्या मात माझे शिवराय गरजले. स्वराज्याचा पुरावा देत आहे येथील एक एक कडा, येथे सांडला शत्रूंच्या रक्ताचा सडा. यवनाच्या आक्रमणाची याद आहे अजूनही ताजी, गनिमीच्या उरावर नाचले माझी तानाजी आणि बाजी. काय सांगू लेका, हूर माझा फुटत आहे, रायगड आणि प्रतापगड यामी ती ती तुटत आहे. अफजल खानाचा वाढता पुरंदर काळीज माझं मोडत आहे. सांगा उठून त्यांना, हे राज्य माझ्या शिवरायांचं आहे, हे राज्य माझ्या शिवरायांचं आहे. आज शिवराय असत तर त्यांना खूप सारी निर्भयता लाभली असती. त्यांच्यावर खूप अत्याचार घडतातच. भारताने स्वीकारलेली लोकशाही राज्य धर्मनिरपेक्ष संकलित मूल्यमापनाचे खऱ्या अर्थाने पालन झाले असते व भारताची शान तर 100 पटीने वाढली असती. भारतीय वैभवशाली म्हणून ओळखले गेले असते. परकीयांच्या मनात भारताबद्दल तर नक्कीच दबदबा निर्माण झाला असता. असा हा रयतेचा राजा विजयासारखी तलवार चालून गेला आणि धड्या छातीने हिंदुस्थान हरवून गेला. मुठभर मावळ्यांसह हजारो सैतानाला लढून गेला. स्वर्गात गेल्यावर यमाने ज्यांना झुकून मुजरा केला, असा एकच मर्द मराठा शिवबा होऊन गेला, असा एकच मर्द मराठा शिवबा होऊन गेला. आज शिवरायांचं गुणगान गाण्यासाठी काय झालं? आज आमच्या घरापुढचा सडा गेला, घरात राडा झाला. घरापुढची तुळशी गेली, घरातली माणसं आळशी झाली. घरापुढची रांगोळी गेली, घरातली माणसं रंगोली झाली. "एक्सक्यूज मी, मेरा दिल तेरे पे फिदा है" म्हणणारे कार्टे या महाराष्ट्राच्या मातीत निर्माण व्हायला लागले. आणि काय, ह्या महाराष्ट्राचा इतिहास तर संपूर्णच बदलून गेला. महाराष्ट्रातील इतिहास पासून त्यांनी सत्ता थया थया नाचत होती. मंदिरेचे मंदिरे लुटली जात होती. कुणाच्या वासरांचा हंबरडा कानावर ऐकायला येत होता. अशा वेळी जिजाऊंच्या पोटी एक शिवरत्न जन्माला आला आणि महाराष्ट्रातील जनता म्हणू लागली, किसी के पेट में सांप पैदा होता था, किसी के पेट में बाप पैदा होता था, मगर जिजाऊ जैसी माँ थी, उसके पेट में बापों का बाप शिवाजी पैदा हुआ था, शिवाजी पैदा हुआ था. मित्रांनो, जो शिवरायांच्या पावलावर पाऊल ठेवून चालेल तोच खरा हिंदुस्थान पुरुष. एवढे बोलून माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.